नमस्कार मंडळी, प्रत्येक ग्रह प्रत्येकाच्या कुंडलीत कोणत्या ना कोणत्या तरी स्थानामध्ये विराजमान असतो. सूर्य 12 स्थानांमध्ये काय फळं देईल याविषयीचा आमचा विस्तृत व्हिडिओ आम्ही मागे प्रदर्शित केला आहे. प्रत्येक ग्रहच प्रत्येक स्थानामध्ये काय फळं देईल हे आपण या सिरीजमार्फत जाणून घेतो. त्यामध्ये चंद्र जो आहे तो लग्न स्थानापासून ते व्ययस्थानापर्यंत म्हणजे प्रत्येक 12 स्थानामध्ये काय फळ देईल हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम दर्शकांना मी सांगू इच्छितो की चंद्र जो आहे तो इथे मी जे स्थानपरत्वे फळ सांगतो आहे ते अत्यंत सूक्ष्म पद्धतीने पाहायला लागतं, कारण चंद्र कोणत्या ग्रहाच्या युतीत तुमच्या पत्रिकेत आहे, दृष्टीत आहे, त्याला बल किती प्राप्त आहे इत्यादी अनेक गोष्टी बघायला लागतात. त्यानंतर त्या फळाचा विचार होतो. पण सामान्यतः प्रत्येक स्थानामध्ये हा चंद्र काय फळ देईल ते आपण या व्हिडिओमार्फत आता जाणून घेऊयात. लग्नस्थान म्हणजे प्रथम स्थानामध्ये जर चंद्र असेल तर तो काय फळ देईल हे सांगताना शास्त्रकार असं सांगतात, दाक्षिण्य रूप धन भोग गुणैः प्रधानः चंद्रे कुलील वृषभाज गते विलग्ने उन्मत्त नीच वधिरो विकलश्च मूकः शेषे नरो भवति कृष्णतनुः विशेषात. या श्लोकाचा अर्थ असा होतो की जन्माच्या वेळी चंद्र जर कर्क, वृषभ आणि मेष राशीत लग्नस्थानात म्हणजे प्रथम स्थानात असेल तर अशी व्यक्ती हुशार, देखणी, श्रीमंत, भाग्यवान आणि सद्गुणी अशी असते. जर चंद्र मिथुन इत्यादी इतर राशींमध्ये लग्नस्थानामध्ये असेल तर तो पुरुष गर्विष्ठ, चिंताग्रस्त, व्याकुळचित्त, दुराग्रही, थोडासा लाजाळू, प्रवासाची आवड असणारा असा असतो. मकर आणि कुंभ या शनीच्या राशीत जर चंद्र इथे असेल तर विशेषतः कृष्णवर्णीय अर्थात थोडासा सावळ्या रंगाची अशी ही व्यक्ती असते. इथे चंद्राबरोबर जर गुरु विराजमान असेल लग्नस्थानी तर गजकेसरी नावाचा अत्यंत शुभयोग होतो आणि लग्न बलवान होतं. अशा लोकांचं मन जे असतं ते नेहमी आनंदी, उत्साही असतं. इथे जर चंद्र राहू किंवा केतूच्या युतीत जर असेल तर मनोविकृत किंवा फिट्स, ज्याला आपण एपिलेप्सी म्हणतो, त्याचा त्रास अशा लोकांना असू शकतो. आता धनस्थान जे आहे, द्वितीय स्थान, त्याच्यामध्ये जर चंद्रमा पत्रिकेमध्ये असेल तर शास्त्रकार सांगतात, धने चंद्रे धनैः पूर्णो नृपपूज्यो गुणान्वितः शास्त्रानुरागी सुभगो जनप्रीतिश्च जायते. धनस्थानातला चंद्र अत्यंत शुभ फळ देत असतो. जर या स्थानी चंद्र असेल तर व्यक्ती धनाने परिपूर्ण अशी असते, त्याला राजाकडून आदर सन्मान मिळत असतो. ती व्यक्ती सद्गुणी असते, तसंच शास्त्राचा प्रेमी, सुंदर आणि लोकांना प्रिय अशी ही व्यक्ती असते. अशा लोकांना संतान सुख, धन धान्य ऐश्वर यांचं सुख, कुटुंबाचं सुख अत्यंत उत्तम पद्धतीने मिळतं. चंद्र जर दुर्बल अशा अवस्थेत धनस्थानामध्ये असेल तर पूर्वार्जित किंवा पैतृक संपत्ती नष्ट होते. अशा लोकांना पचनाचे आजार तसेच अग्निमांद्यासारखे रोग असू शकतात.
तृतीय स्थान जे आहे पराक्रम स्थान, त्याच्यामध्ये जर चंद्र विराजमान असेल पत्रिकेत तर शास्त्रकार सांगतात तृतीयेच निशानाथे धनविद्यादिभिर्युतः कफाधिक कामुकश्च वंशमुख्योपि जायते. म्हणजेच तिसऱ्या स्थानामध्ये जर चंद्र विराजमान असेल तर अशी व्यक्ती धन, विद्या इत्यादींनी युक्त असते. याचा अर्थ असा की माणूस श्रीमंत, विद्वान आणि इतर सर्व शुभ गुणांनी संपन्न असा होतो. त्याला बहुतेकदा खोकल्याशी किंवा कफाशी संबंधित आजार असतात. अशा व्यक्ती कामुक असतात. त्याच्या कुळातील मुख्य किंवा कर्तबगार व्यक्ती म्हणून ही व्यक्ती ओळखली जाते. काही ज्योतिषांच्या मते तृतीय स्थानातील चंद्र हा व्यक्तीला कंजूस व थोडासा अहंकारी बनवत असतो. या स्थानी चर राशीचा म्हणजे 1, 4, 7, 10 राशीचा चंद्र असेल तर सतत प्रवासाचे योग येत असतात. इथे चंद्र असताना पाठीवर बहुतेकदा बहीण असते. समराशीचा चंद्र म्हणजे आपलं 2, 4, 6, 8, 10, 12 राशीचा चंद्र जर तृतीयात असेल तर निश्चितपणे आपल्यानंतर बहीण असायची शक्यता असते भावा बहिणींमध्ये. अशांचा स्वभाव अत्यंत मनमिळाऊ देखील असतो असं तृतीयातल्या चंद्राचं वर्णन आहे. चतुर्थ स्थानामध्ये जर चंद्र पत्रिकेमध्ये विराजमान असेल तर चतुर्थेच निशानाथे पुत्रदार समन्वितः धनी सुखी यशस्वीच विद्यावान अपि जायते असं संस्कृत ग्रंथांमध्ये सांगितलेलं आहे. चतुर्थात चंद्र जर असेल तर त्या व्यक्तीला संततीचं सुख, पत्नीचं सुख, धनाचं सुख आणि विद्वत्तेचं सुख अत्यंत चांगल्या पद्धतीने मिळतं. असा माणूस प्रसिद्ध होतो, म्हणजेच लोक त्याची प्रशंसा करतात. चतुर्थातील चंद्राला मुळात दिग्बल प्राप्त होत असल्यामुळे अशा व्यक्तींची घरदारं व्यवस्थित असतात. नातेवाईकांपासून त्यांना सुखाची प्राप्ती होते. सतत समाधानी वृत्ती त्यांची असते. आईचं सुख उत्तम लाभतं. पण इथे जर चंद्र पापग्रहांनी युक्त किंवा दृष्ट असेल, राहू केतू शनीनी युक्त किंवा दृष्ट असेल तर मातेचं सुख लहानपणी नष्ट होतं. चर राशीचा चंद्र जर इथे विद्यमान असेल तर राहण्याच्या जागा वारंवार बदलण्याची प्रवृत्ती असते. पंचम स्थान अत्यंत महत्त्वाचं त्रिकोण स्थान जे पत्रिकेतलं आहे तिथे जर चंद्र असेल तर त्याचं फळ देताना सांगतात जितेंद्रिय सत्यवचो प्रसन्नो धनात्मजा वास समस्त सौख्यः सुसंग्रही स्यान मनुज सुशीलः प्रसूतिकाले तनयालयेब्जे. पंचम स्थानामध्ये जर चंद्र पत्रिकेमध्ये विद्यमान असेल तर अशी व्यक्ती आपल्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवणारी, सत्य बोलणारी, प्रसन्न राहणारी, संग्रह करण्याची सवय असणारी आणि सुशील अशी असते. आपल्या संपत्ती आणि मुलांवर अशी व्यक्ती नेहमी आनंदी असते. त्यांच्या संगतीमध्ये त्यांना नेहमी आनंद होत असतो. सतत चांगलं वर्तन यांच्या हातून होतं. या स्थानात चंद्र गुरु बरोबर असेल तर संततीची यांच्या प्रगती अतिशय चांगली होते. परंतु चंद्र जर राहू, मंगळ, शनी यांच्या युती किंवा दृष्टीत असेल तर संततीस थोडासा अपायकारक असा हा चंद्र असतो. पंचमात चंद्र गुरु किंवा शुक्र या दोन ग्रहांनी युक्त असेल किंवा दृष्ट असेल तसेच पापग्रहाने दूषित नसेल तर अशा व्यक्ती सट्टा, जुगार, वायदे बाजार यांच्यामध्ये अतिशय चांगला फायदा होतो. इझी इन्कम ज्याला म्हणतो ते आपण प्राप्त होत असतं. षष्ठ स्थान, षष्ठ स्थानामध्ये रोग शत्रुस्थानात चंद्र विराजमान असेल तर षष्ठे चंद्रे वित्तहीनो मृदुकायोति लालसः मंदाग्निस्तीक्ष्ण दृष्टिश्च शूरोपि मनुजो भवेत असं वर्णन संस्कृत ग्रंथकार करतात. चंद्र जर सहाव्या स्थानामध्ये पत्रिकेत असेल तर ती व्यक्ती गरीब असते, त्याचं शरीर थोडंसं मृदू असतं, याचा अर्थ शरीर कमकुवत असतं, रोगप्रतिकारक शक्तीची कमतरता असते. अशी व्यक्ती खूप लोभी स्वभावाची असू शकते. अग्निमांद्यासारखे आजार असल्यामुळे याला भूक कमी लागते, त्याची दृष्टी मात्र तीक्ष्ण असते असं सांगतात. स्वभाव धाडसी असतो. षष्ठामध्ये चंद्र जर दुर्बल असेल तर बालारिष्ट नावाचा योग दाखवतो, म्हणजे लहानपणीच अरिष्ट येतात, प्रकृती चांगली राहत नाही. चंद्र हा शनी किंवा मंगळानी दूषित जर असेल षष्ठ स्थानात तर चमत्कारिक व असाध्य असे रोग जडायची शक्यता असते. षष्ठ स्थानातील दुर्बल चंद्र हा शत्रुपीडा व नोकर चाकरांपासून देखील त्रास दाखवत असतो. सप्तम स्थान जे केंद्रस्थान आहे त्याच्यामध्ये जर चंद्र विद्यमान असेल तर शास्त्रकार सांगतात की वैवाहिक सुखाच्या दृष्टीने हा चंद्र अत्यंत चांगली फळं देतो. इथे स्वराशीचा उच्च राशीचा चंद्र म्हणजे वृषभ कर्क राशीत किंवा तूळ राशीत देखील चंद्र असेल तर स्त्री रूपाने चांगली मिळते व मन मिळाऊ असते. स्त्रियांच्या पत्रिकेत असा चंद्र असेल तर तसा नवरा त्यांना चांगल्या पद्धतीचा मिळतो. अशा व्यक्तींचा विवाह लवकर होतो. या स्थानात चंद्र बुध चंद्र शुक्र या युत्या अत्यंत चांगली फळं देतात. पती पत्नीत विश्वास व श्रद्धा असते. स्त्रीच्या कुंडलीत सप्तम स्थानात चंद्र जर मंगळाच्या युतीत असेल तर मासिक पाळी संबंधीचे आजार निर्माण करत असतो. हार्मोनल इम्बॅलन्स ज्याला म्हणतो आपण, PCOD सारखे त्रास निर्माण करतो. सप्तमात चंद्र असणारा जातक जो असतो तो कामी स्वभावाचा असतो असं अनेक ग्रंथकार सांगतात. आता अष्टम स्थान जे आहे मृत्यूस्थान, तिथे जर चंद्र पत्रिकेत असेल तर अष्टमे तारकानाथे दिनोल्पायुस्सकष्टकः प्रगल्भश्च कृशांगश्च पापबुद्धी भवेन्नरः. ज्या पुरुषाचा किंवा स्त्रियांच्या पत्रिकेत चंद्र आठव्या घरात असतो तो गरीब, अल्पायुषी, कष्टाळू, गर्विष्ठ, कमकुवत आणि पापी असतो. चंद्र जर उच्च राशीचा किंवा स्वराशीचा अष्टमामध्ये असेल तर तो मात्र दीर्घायुष्य देत असतो. अष्टमात चंद्र असेल तर तो पण एक बालारिष्ट योग आहे, लहानपणी अरिष्ट येत असतं. या स्थानात जर चंद्र फारच बिघडला असेल तर भीषण किंवा अपघाती मृत्यू देण्याचा संभव असतो. शुभ संबंधित चंद्र जर अष्टमात असेल तर लग्नानंतर सासूरवाडीकडून धनप्राप्ती होते, कारण विवाह स्थानाचं हे धनस्थान होतं. चंद्र हा मातेचाही कारक असल्यामुळे अष्टम स्थानात तो जर दूषित असेल तर लहानपणीच बहुतेक मातेचा वियोग व्हायचा संभव असतो.
नवम स्थान अर्थात भाग्यस्थान, भाग्यस्थानामध्ये जर चंद्र असेल तर धर्मे चंद्रे चारुकांती स्वधर्म निरत सदा वीतराग सतांश श्लाघ्यः पापहीनश्च जायते असं वर्णन आहे. चंद्र जर नवव्या घरात असेल तर ती व्यक्ती अत्यंत सुंदर स्वभावाची, सुंदर रूपाची, ज्ञानी, स्वावलंबी, निरोगी, सज्जन आणि पापरहित अशी असते. अशा व्यक्तीला देवधर्माची, दानधर्माची, तीर्थस्नानाची, थोडक्यात धार्मिक आवड पुष्कळ असते. नीच राशीचा अर्थात वृश्चिकेचा चंद्र जर नवम स्थानात असेल तर भाग्योदयात अडचणी निर्माण करणारा तसंच निर्धनत्व देणारा असतो. या स्थानात बलवान चंद्र असेल तर परदेश गमनाचे योग देखील येतात. आयुष्यात कीर्ती मिळवणारी अशी ही माणसं असतात ज्यांच्या भाग्यस्थानात चंद्र असतो. दशमस्थानामध्ये जर चंद्र असेल, कर्मस्थान ज्याला आपण म्हणतो, तर इथला चंद्र मनुष्य धनधान्य संपन्न, वस्त्र, अलंकार यांचा भोक्ता किंवा यांची आवड असणारा, तसेच कामी, अनेक प्रकारच्या कलागुणांनी संपन्न असं हे व्यक्तिमत्व असतं. अशा मनुष्याला संतान सुख देखील उत्तम मिळतं. येथील चंद्र पापग्रहांच्या युतीत किंवा दृष्टीत असेल तर फुफ्फुसा संबंधीचे आजार व्हायची शक्यता असते. दशमातील चंद्र विशेष करून व्यापारातून कमाई करून देणारा असतो. लाभस्थान ज्याला आपण एकादश स्थान म्हणतो, या लाभस्थानामध्ये जर चंद्र असेल तर अनेक प्रकारचे लाभ तो प्रदान करतो. असा मनुष्य बोलण्यामध्ये निर्भय व चतुर असतो. श्रेष्ठ मार्गावर चालणारा, लज्जाशील, प्रतापी असं हे व्यक्तिमत्व असतं. अशा व्यक्तीला वाहनाचं सुख, पशूंचं सुख, शेतीचं सुख अतिशय उत्तम मिळतं. लाभातील चंद्र कुंडलीतील पुष्कळ दोष नाहीसे करतो असं सांगितलंय. असा चंद्र जातकास उदारत्व देतो, पैसा, स्त्री व संततीचं सुख सुद्धा देतो. स्वभाव शांत असतो. विशेष धडपड न करता आयुष्यात सुखी होण्याची हौस असते. असे लोक प्रसिद्ध असतात व धंद्यात, नोकरीत चांगली कमाई करू शकतात. अशा लोकांना विशेष करून स्त्रियांकडून जास्त मदत मिळते. शुभ स्थितीतला चंद्र पुष्कळ मित्रमैत्रिणी देत असतो या स्थानामध्ये. द्वादश स्थान अर्थात व्ययस्थानामध्ये जर पत्रिकेमध्ये चंद्र असेल तर तो शत्रुभय निर्माण करणारा, मानसिक चिंता देणारा, नेत्ररोग निर्माण करणारा, धार्मिक कार्यामध्ये खर्च करवणारा सांगितलेला आहे. पितृकुल किंवा मातृकुलाकडून काही ना काही त्रास देणारा असा असतो. वृषभ किंवा कर्क राशी सोडून कोणत्याही राशीतील चंद्र या स्थानात बिघडलेला समजावा. चंद्र या स्थानात शनी किंवा मंगळाच्या दृष्टीत किंवा युतीत असेल तर बंधन योग देतो. चंद्र गुरु युती या स्थानामध्ये अत्यंत प्रसिद्धी देते व अध्यात्माची, मोक्षाची आवड निर्माण करते. येथील चंद्र कफाचे विकार निर्माण करत असतो असं शास्त्रामध्ये सांगितलंय. तर अशा पद्धतीने 12 स्थानामध्ये चंद्र असेल तर ग्रंथकार काय त्याची ज्योतिषात फळं देतात ते आपण जाणून घेतलं. मी मगाशीच सांगितलं, स्थान, दृष्टी इत्यादी परत्वे, राशी परत्वे याची फळं बदलत असतात. जाणकार ज्योतिषाकडून आपण त्याविषयीचं विश्लेषण कधीही करून घेऊ शकता. नमस्कार.